ऐनपूर नवले वस्ती या ठिकाणी असलेले जागृत देवस्थान श्री वीरभद्रेश्वर मंदिर या ठिकाणी दिनांक ऑगस्ट अकरा ते ऑगस्ट सतरा पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिनांक ऑगस्ट सतरा रोजी सकाळी नऊ ते अकरा यावेळी हरिभक्त परायण रवींद्र महाराज मुठे कीर्तनकार यांचे जाहीर हरिकीर्तनाने सांगता झाली. या प्रसंगी मुठे महाराज म्हणाले की स्वल्पविराम सकाळी उठून भगवंताचे नामस्मरण करून तसेच जागृत देवस्थान वीरभद्रेश्वर देवाला प्रार्थना करावी की माझ्या हातून चांगले कार्य घडू दे व देवा तुझ्या कृपेने आजचा दिवस मला चांगला मिळाला, तुझ्या कृपेने माझे हाताने चांगले कार्य घडू दे, कुणाचेही वाईट होऊ देऊ नको, कुणाचेही वाईट होणार नाही असे बुद्धीही मला देऊ नको. आई वडिलांची केलेली सेवा तसेच मंदिरासाठी दिलेली जागा, गायीची केलेली सेवा व पंढरीची वारी कधीही वाया जात नाही, याचे पुण्य आपल्याला लाभत असते, असे मुठे महाराज म्हणाले. यावेळी वेदमूर्ती महेश दिलीप दायमा हा राजस्थान गोठमंगलोत दधिमती गुरुकुल या ठिकाणी शिकत असताना भारतातून बेचाळीस गुरुकुल वेदोत्सव परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णमुद्रिका प्राप्त केली होती. त्याबद्दल हरिभक्त परायण मुठे महाराज यांच्या हस्ते वेदमूर्ती महेश यांच्या माता पिताचा पुष्पहार घालून सन्मान करण्यात आला. तसेच जिल्हा परिषद माजी सदस्य शरद नवले, श्रीरामपूर तालुक्याच्या संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल यांचाही सन्मान यावेळी करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार मनोज कुमार आगे स्वल्पविराम सरपंच मीनाताई साळवे, विश्व हिंदू परिषद मठ मंदिर समिती नाशिक दत्तात्रय बहिरट व तीन वेळा नर्मदा परिक्रमा पायी केल्याबद्दल महंत जंगम स्वामी यांच्यासह ऐश्वर्या थोरात नगररचना विभागात निवड झाल्याबद्दल तसेच सायली अमोलिक स्पर्धा परीक्षेत निवड झाल्याबद्दल यांच्यासह अनेकांचा सन्मान करण्यात आला. कीर्तन सांगतानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वीरभद्रेश्वर मंदिराचे संयोजक तसेच ऐनपूर बेलापूर नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. आर के एस न्यूज साठी दिलीप दायमा, बेलापूर.